नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
राज्य शासनाच्या विविध व्यवहारांमध्ये हिंदी भाषेची सक्ती करण्याच्या धोरणाविरोधात ठाकरे गटाच्या शिवसेना आणि राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने अर्थात मनसेने एकत्र येत तीव्र आंदोलन केले. या आंदोलनादरम्यान शासनाच्या हिंदी सक्ती संदर्भात परिपत्रकाची होळी करत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आली.
खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अर्धा देश इथं जगतोय, मुंबईमध्ये अर्धा देश, अनेक वेगवेगळ्या राज्यातले लोक इथं जगतात, इथं खातात, इथं पितात. मग खरं तर महाराष्ट्राला हिंदी सक्तीची गरज नाही, तर देशाला मराठीची गरज आहे. त्याच्यामुळे देशात मराठीची सक्ती करण्यात यावी. असलं जर देवेंद्र फडणवीसाचं कपट जर कपट डोक्यात जर राज्य इथं चालवायचं असेल तर देवेंद्र फडणवीसाचं असलं आम्ही षडयंत्र खपवून घेणार नाही. पुढच्या काळामध्ये शिवसैनिक, मनसे सैनिक मंत्रालयामध्ये घुसून सगळी फोडतोड केल्याशिवाय राहणार नाही. त्याचा परिणाम भोगायची आम्ही तयारी ठेवलेली आहे.
महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राच्या सरकारने, फडणवीस सरकारने त्रिभाषा सक्ती म्हणून हिंदी भाषा पहिलेपासून सक्ती सक्तीचा जी आर काढलेला आहे. या जी आरच्या विरोधात आम्ही इथं सगळे मराठी प्रेमी पक्ष, मराठी प्रेमी नागरिक मिळून त्याची होळी करण्यासाठी आम्ही या सरकारचा निधे निषेध करण्यासाठी इथं थांबलोय. मराठी धर्म, महाराष्ट्र धर्म संकटात आलेला आहे, म्हणून हे आंदोलन आहे.
मराठी ही फक्त भाषा नसून या महाराष्ट्राचा सन्मान आहे, महाराष्ट्राचा इतिहास आहे आणि केंद्र सरकारच्या दबावाखाली राज्य सरकारनं हा जो मराठी सक्तीचा निर्णय घेतलेला आहे याच्यासमोर महाराष्ट्र कधीही झुकणार नाही. आणि जर हे गळचेपी करत असतील आणि जर उद्याच्याला हे रद्द करणार नसतील तर आज आंदोलन महाराष्ट्रात होतंय, उद्या आंदोलन तालुक्या तालुक्यात होईल, गावागावात होईल, गल्ली गल्लीत होईल, महानगरपालिकेच्या प्रत्येक वार्डात होईल, अशी या ठिकाणी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं जाहीर चेतावणी देतो.
हिंदी सक्ती जर देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्रामध्ये सक्ती करून जर लादत असतील, आम्ही सोलापूर जिल्ह्यातील जे शिक्षण खातं आहे, महापालिकेचा शिक्षण विभाग असू दे, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभाग असू दे, त्या शिक्षण अधिकाऱ्याच्या तोंडाला काळं फासून या सोलापूर शहरामध्ये आता वारीच्या काळामध्ये जे पालकमंत्री येतात त्या चंड पालकमंत्र्याला आम्ही अडवण्याचं काम उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करणार आहे.